नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि खूप छान सुंदर पद्धतीने तुमच्यापुढे मी आजचा व्हिडिओ मांडणार आहे. तर बघा, तुम्हाला माहीत आहे की आपण YouTube रिलेटेड थंबनेल कसे बनवायचे ते मी आता तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये शिकवत आहे आणि याच्या अगोदर मी खूप सारे व्हिडिओ शिकवलेले आहे आणि आत्तासुद्धा तुम्हाला असेच नवीन काहीतरी शिकवणार आहे जेणेकरून ते तुमच्या फायद्याचे असतील. तर मग मित्रांनो बघा, आपल्याला कुठलाही टाइमपास करायचा नाही किंवा कुठलाही वेळ वायाला घालवायचा नाही. तुम्हाला जर खरोखर बेस्ट यूट्यूबर बनायचं असतील आणि तुम्हाला तुमचे यूट्यूबला व्हिडिओ टाकायचे असतील तर त्याचे थंबनेल अतिशय सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो, तेही आपल्या एका मोबाईलवरती आणि एक छोटासा ॲप आहे त्या ॲपवरती. तर आता आपल्याला तुम्हाला असं कुठलंही अवघड जाणार नाही आहे. पूर्ण चॅनलमध्ये कसे आपल्याला YouTube वगैरे कसं ओपन करायचं, मी नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी कंटिन्यू तुमच्यासाठी असे व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि ते कंटिन्यू टाकत राहणार आहे. तर मग मित्रांनो बघा, सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला पुढील. तर आपण जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आणि कॅनवाचा आपल्याला कसं काय आपल्याला त्याचं ही पोस्टर बनवता येतील, थंबनेल बनवता येतील ते आपण पाहणार आहोत. तर आता ठीक आहे, तर मी आता स्क्रीन ओपन केलेली आहे. तर स्क्रीन ओपन केल्याच्या नंतर आपण जाऊया आपल्या ॲपवरती आणि ह्या ॲप म्हणजे याला कुठलंही चार्जेस लागत नाही आहे. आपल्याला जर प्रो व्हर्जन यूज नाही करायचं, जे अनप्रो आहे तेच यूज करायचं आहे. मी वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला कशा पद्धतीचे व्हिडिओ आपल्याला इकडे अपलोड करायचे आहे, कशा पद्धतीचे व्हिडिओ आपल्याला marketing करायचे आहे खूप छान पद्धतीने. तर ओके, तर अशा पद्धतीने आता आपली स्क्रीन ओपन झालेली आहे. स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर आपण काय करायचं, YouTube थंबनेलवरती क्लिक करायचं. YouTube थंबनेलवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला स्क्रीन ओपन होते की ती त्याच्यामधून आपल्याला थंबनेलची सोपी सुंदर पद्धत मिळून जाते. ओके, तर बघा, आता मी याच्या अगोदर तुम्हाला बिझनेसचे दाखवले, त्याच्यानंतर तुम्हाला जर तुम्ही ब्लॉगिंग करत असाल तर ब्लॉगिंगचे पण तुम्हाला कसे थंबनेल बनवायचे ते सांगितले. त्याच्यानंतर कार्टून, तुम्हाला जर तुमचा कार्टून चॅनल असेल आणि कार्टून चॅनलवरती जर तुम्हाला पोस्टर बनवायचे असतील तर ते कसे बनवायचे, तर ते सगळं A to Z पद्धतीने मी तुम्हाला याच्यामध्ये तुमच्या ह्याच्यात सांगितलेलं आहे. तर ओके, तर अशा पद्धतीने आता आपलं हे जे चॅनल आहे तो ओपन थंबनेल आहे ओपन झालेला आहे. तर आता आपण जाऊया एलिमेंट्सवरती. एलिमेंट्सवरती गेल्याच्या नंतर आपल्याला जी स्क्रीन ओपन होते तर इकडे तुम्हाला मी वेळोवेळी सांगितलेलं आहे की सर्चमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला हे जे कुठलंही एडिट करायचं म्हटलं तर एलिमेंट्समध्ये मिळतं आणि सर्च पण तिकडेच असतं. तुम्ही सर्च करू शकता आणि त्या सर्च बारमधून तुम्हाला जे हवं ते तुम्ही मिळवू शकता. ओके, तर आता मी काय करते, हा एक हे घेते. जर तुम्हाला आता बॅकग्राऊंड, जर तुम्हाला एखादा पोस्ट बनवायची आहे आणि त्या पोस्टचं बॅकग्राऊंड तुम्हाला कसं टाकायचं आहे, तर आता मी एक छोटासा एक चौकोन बॉक्स घेतलेला आहे. तर हा चौकोन बॉक्स जो आहे ना हा पूर्ण स्क्रीन भरून घेते अशा पद्धतीने. परत कलरवरती क्लिक करायचं. कलरवरती क्लिक केल्याच्या नंतर जो वरती जाणारा बाण आहे, वरती जाणाऱ्या बाणावरती क्लिक केलं. वरती जाणाऱ्या बाणावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला हवा तो कलर इकडे भरता येतो, हे तुम्हाला माहीत आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कलर शोधायचे असतील तर ते कसे शोधणार तुम्ही? आता तुम्हाला इकडे कलर आहे याच्यातले नाही आवडले तुम्हाला, जर क्रीम कलर हवा आहे, त्याच्यानंतर एक फिक्का पिंक कलर हवा आहे, तर असे एक ना अनेक कलर इकडे मिळतात. तर आपण काय करूया, एलिमेंट्सवरती जाऊया आणि एलिमेंट्सवरती गेल्याच्या नंतर आपण काय करायचं की कलर सर्च करायचे. इकडे कलर, कलर, तर कलर सर्च केल्याच्या नंतर आपल्याला वेगवेगळे कलर मिळतात तिकडे. त्या कलरच्या ह्याच्यातून आपल्याला जसं की हे करायचं आहे कलर, ठीक आहे. तर हे आता आपण ओपन केलेलं आहे. हे ओपन केल्याच्या नंतर ह्याच्यावरती क्लिक करायचं, जे कलर नाव आहे त्याच्यावरती. एक मिनिट, कलर, तर मी आता हे कलरवरती ओपन केले आणि अशा पद्धतीने जे आपले कलर्स आहेत ते ओपन झालेले आहेत. तुम्हाला जो कलर हवा तो यूज करू शकता तुम्ही. बघा ह्या सी वॉलवरती वरती क्लिक केलेलं आहे, ग्राफिक्सवरती गेलं, ते ग्राफिक्सवरती गेल्याच्या नंतर तुम्ही इकडले कुठलेही कलर यूज करू शकता, तुम्हाला जसे जमल तसे. तर मग बघा डार्क कलर आहे, पण त्याच्यामध्ये कसं माहिती आहे का, जे प्रोवाले आहेत ना ते नाही यूज करायचे, अनप्रोवाले यूज करायचे. मग त्याच्यामध्ये शोधायचं की तेच कलर परत आपण जर शोधत शोधत गेलो ना ते कलर आपल्याला मिळतात, पण त्याच्यासाठी आपल्याला शोधावं लागतं. तर अशा पद्धतीने आपण हळूहळू हळूहळू ते शोधत राहूया. तर आपल्याला जसे मिळतील ना आपल्याला जे हवे ते कलर, तर त्या कलरमधलं जे तुम्हाला चॉईस करायचे ते तुम्ही कलर त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केलं की ते आपल्या जे काय आपण जे थंबनेल बनवतो तिथे ते जाऊन थांबतात.
येलो आहे, रेड आहे. ऑलरेडी येलो आणि रेड तिकडं होता, तिकडं जो कलर नाही आहे ना तो कलर आपण इकडे बघायचा की जेणेकरून आपल्याला जे काही आपलं पोस्टर आहे ना, पोस्टर बनवताना नेहमी उठाव बनवायचं, एक नंबर क्वालिटीचं बनवायचं, मग त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होतो. तर आता हा कलर घेतला, याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, वेगवेगळे कलर आहेत. तर वेगळ्या कलरनुसार आपण ह्या बॅकग्राऊंडवरती क्लिक केलं, इकडं परत कलरवरती क्लिक केल्याच्या नंतर वरती जाणारा बाण आहे, तर वरती जाणाऱ्या बाणमध्ये हे सगळे पोस्टर इकडे मिळालेले आहेत. तर बघा बघा बघा, जसं वाटेल तसं तुम्ही कलर चेंज करू शकता. तुम्हाला जर हे ठेवायचं असेल ना तर तुम्ही ठेवू शकता अशा पद्धतीने. बघा, ओके. तर याच्यामध्ये अनेक फॅसिलिटी आहे कलर चेंज करण्याच्या आणि त्याच पद्धतीने जर आपण कलर चेंज करत गेलो ना तर आपल्याला सुंदर पोस्टर बनवायला येतो. आता जर हेच तुम्हाला ठेवायचं आहे तर तुम्ही ठेवा, काहीच हरकत नाही. याच्यावरती काय करायचं, टॅक्समध्ये जायचं आणि टॅक्समधून ॲड हेडिंग किंवा याच्यामध्ये पण खूप सारे हे आहेत की जी नावं आहे ते आपण घेऊ शकतो. तर तुम्हाला जी नावं तुम्हाला ती घ्यायची आहेत ना ती नावं तुम्ही इकडे टाईप करा. इकडे टाईप केल्याच्या नंतर त्याचेसुद्धा कलर चेंज करा आणि कलर चेंज करून तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पोस्टर बनवा. म्हणजे काय होईल की जेणेकरून आपल्याला त्याची जी काय आयडिया आहे ना ती येऊन जाईल आणि आपलीसुद्धा प्रॅक्टिस होईल. तर अशाच पद्धतीने आपल्याला यूट्यूबचे थंबनेल बनवायचे आहेत खूप छान सुंदर पद्धतीने. जर तुम्हाला गॅलरीमधून काही ओपन करायचं असेल तर तुम्ही गॅलरीमधून सुद्धा कुठलाही फोटो इकडे घेऊ शकता आणि तिकडे लावू शकता. मी ऑलरेडी अगोदर Google वरून बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं ते तुम्हाला खूप वेळा सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे आत्ता सांगायची काही एवढी गरज नाही आहे. तरी पण तुम्हाला जर असं वाटलं तर मी नक्कीच नेक्स्ट टायमाला तुम्हाला हे सगळं सांगेल. तर जर आता आपल्याला डाउनलोड करायचं म्हटलं तर आपण कसं डाउनलोड करणार त्याला, तर वरती एक जाणारा बाण आहे आणि खालती एक जाणारा बाण आहे ना, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करून त्याला डाउनलोड करायचं आहे. तर ही झाली आपली जे काही आपली थंबनेल आहे कलरवाला, तो थंबनेल बनवण्याची पद्धत झाली. तर ह्याच पद्धतीने जर तुम्ही आपल्याला थंबनेल बनवणार असाल तर तुम्हाला नक्कीच चॅनल मॉनिटाईजसाठी मदत होणार. तुम्ही सुद्धा आपल्या अशाच पद्धतीने साधी सिंपल थंबनेल बनवा आणि कुठेही कॉपी करू नका. जर तुम्ही कॉपी केली तर नंतर चॅनल आपला रिव्ह्यूला गेला ना तर रिव्ह्यूला गेल्याच्या नंतर त्याचा प्रॉब्लेम आपल्यालाच होतो. मग मित्रांनो बघा, तुम्हाला जर असेच व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि हो प्रॅक्टिससुद्धा करायला विसरू नका. मग आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.